नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. Nagpur आत परवा खूप मोठा धिंगाणा झाला आणि हा धिंगाणा औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून झाला. मुळात या इतिहासाला तीनशे वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता हा मुद्दा बाहेर काढण्यात किती शहाणपण आहे याचा विचार प्रत्येकानेच करायला हवा. पण छावा सिनेमामुळे औरंगजेबाविरोधात वातावरण सुरू झाले. तितक्यात केंद्र सरकार खर्च करत असलेला आकडा आला. सपाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेबाची स्तुती केली आणि त्यात रॉकेल ओतले गेले. त्यातल्या त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी केली आणि वातावरण तणावाचे होत गेले. पण ही कबर महाराष्ट्रात सुरक्षित आहे आणि राज्यात या कबरीमुळे इतका हिंसाचार वाढला असताना सुद्धा राज्य सरकार या कबरीला का हटवत नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून महाराष्ट्रात मुघल बादशहा औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापलंय. छत्रपती संभाजीनगरला औरंगजेबाची संरक्षित कबर आहे. या कबरीच्या साफसफाई संरक्षणासाठी केंद्र सरकार लाखो रुपये खर्च करते. ही कबर ओसामा बिन लादेन सारखी बुडवावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना करताय. यावरून पसरलेल्या एका अफवेमुळे Nagpur आत मोठी दंगल उसळली होती. परंतु ही कबर हटवणे हे काही केल्या महाराष्ट्र सरकारच्या हातात नाहीये. याला काही कारणे आहेत. क्रूर औरंग्याची कबर महाराष्ट्रात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याचे आव्हान त्याला दिल्याने तो महाराष्ट्रात आला होता. संभाजी महाराजांनी त्याला जशास तसे उत्तर देत झुंजत ठेवल्याने बराच काळ त्याचा महाराष्ट्राच्या भूमीत गेला. संभाजी महाराजांना हाल हाल करून संपवल्यानंतर औरंगजेबमध्ये पुन्हा दिल्लीत जाण्याची ताकद उरली नव्हती. यामुळे त्याचा मृत्यू महाराष्ट्रातच झाला आणि म्हणून त्याची कबर छत्रपती संभाजीनगरला आहे. या औरंग्याची कबर हटवण्याची कितीही इच्छा महाराष्ट्र सरकारची असली तरी ते असे करू शकत नाहीत, कारण त्यांचे हात बांधलेले आहेत. कारण ही कबर केंद्र सरकारच्या संरक्षणाखाली आहे. केंद्र सरकारच्या हातात हे सर्व अधिकार आहेत. औरंगजेबाची कबर महत्वाचे राष्ट्रीय स्मारक मानली जाते आणि त्याच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारची आहे. राज्य सरकार ही कबर हटवू शकत नाहीत किंवा डिनोटिफाय करू शकत नाही. जोवर केंद्र सरकार यावर काही निर्णय घेत नाही तोवर राज्य सरकार काहीच करू शकत नाही. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग या थडग्याचे संरक्षण करते. केंद्र सरकारने राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिल्याने ए एस I ला ते करावेच लागते. ही कबर मुघल सम्राट औरंगजेबाची कबर खुलताबाद येथे आहे. भारतीय पुरातत्व विभाग हा केंद्रीय संस्कृती मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो. पुरातत्वीय महत्वाच्या स्थळांना आणि स्मारकांना राष्ट्रीय महत्वाचे म्हणून घोषित करण्याचा अधिकार ए एस I ला आहे. या ठिकाणांच्या देखभालीची संपूर्ण जबाबदारी केंद्राची असते. जर कोणी कोणत्याही प्रकारे नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते.
प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण मिळाले आहे. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्रातील अहमदनगर येथे मुघल सम्राटाचा मृत्यू झाला. मृत्यूपत्रानुसार त्याला खुलताबाद येथील त्याच्या आध्यात्मिक गुरुच्या दर्ग्याजवळ दफन करण्यात आले आहे. स्मारकांना राष्ट्रीय महत्वाच्या दर्जातून हटवण्याचा कायदेशीर अधिकार हा केंद्र सरकारलाच आहे. म्हणजेच या स्मारकाचा दर्जा काढून टाकण्यात येतो. दर्जा काढल्यानंतर केंद्र सरकार त्याची काळजी घेत नाही, तसेच संरक्षणही करत नाही. अशा वेळी राज्य सरकार त्यावर निर्णय घेऊ शकतात. केंद्राचा दर्जा काढून घेण्याच्या निर्णयाला दोन महिन्यांच्या आत आव्हान देखील देता येते. या सगळ्या कारणांमुळे राज्य सरकार कबर हटवू शकत नाही. त्यामुळे जर ही कबर हटवायची असेल तर कायद्यानुसार कारवाई करावी लागेल. त्यामुळे राज्यात धिंगाणे करून, हिंसाचार करून काहीही साध्य होणार नाही आणि त्यामुळेच सगळ्यांनाच हे प्रकरण संयमाने घ्यावे लागणार आहे.